मित्रांनो, 23 मार्च 1918 रोजी महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे भारतीय अस्पृश्यता निवारक परिषद संपन्न झाली. 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या भारतीय क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली. 23 मार्च 1929 रोजी बेळगाव येथील विद्यार्थी आश्रमाच्या पटांगणात आयोजित अस्पृश्यांच्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रभावी मार्गदर्शन केले. मित्रांनो, पूर्व पंजाबमधून येणाऱ्या अस्पृश्य लोकांची अवस्था दिवसागणिक बिकट होत चालली होती. म्हणून 23 मार्च 1948 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी के सी. नियोगी यांना पत्रात लिहिले की, अस्पृश्यांची ही समस्या सोडविण्यासाठी मदत व पुनर्वसन विभागात अस्पृश्यांमधील अधिकाऱ्यांची नेमणूक करावी. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.